ठीक है, ये दो खाली तो मैं दूंगा, ठीक है।
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. आता आपण निघालेलो आहे ओंकारेश्वरवरनं. परिक्रमा आपली चालू झालेली आहे. थोड्या वेळ नर्मदेच्या बाजूला जाता येत नाही, मैयाच्या किनारे चालता येत नाही, रस्त्याने चालायला लागतं. हे सगळे परिक्रमावासी चाललेत. आज दादा गुरु पण निघणार आहेत. दादा गुरूंचा मोठा सोहळा, मोठी परिक्रमा चालू होते आता. आज पौर्णिमा, पौर्णिमेच्या मुहूर्तावर. नर्मदे हर. नर्मदे. नर्मदे हर. हे पहिलं आश्रम. इथं प्रसादासाठी रोटी कटोरी बाबा आश्रम, प्रसादासाठी इथं व्यवस्था आहे. परिक्रमा, नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांची हा रस्ता आश्रमाकडं. ओंकारेश्वरपासनं कमीत कमी माझ्या अंदाजे 6-7 किलोमीटरवर हे आश्रम आहे गावामध्ये. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. शिवसेवाधाम हे आश्रम, शिवकोटी ओंकारेश्वर. नर्मदे हर. नर्मदे हर. कुठे ठेवू? चालतं ना कॅमेरा? कॅमेरा चालतो का? नर्मदे हर. इथं नर्मदा परिक्रमा करणाऱ्यांची दुपारच्या प्रसादाची सोय आहे. अन्नपूर्णेश्वर भवन हे सगळी व्यवस्था आहे.
नर्मदे हर, नर्मदे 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 हर. हे बाबाजी आहेत, यांचा आश्रम आहे. हे बाबाजी आश्रम चालवायचे पहिले. नर्मदे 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 नर्मदे. नर्मदे दुपारच्या भोजनाची व्यवस्था इथे आश्रमाकडनं मोफत. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. बाबा कुठले?
नर्मदे हर.
हा.
कुठले हो?
आम्ही पुणे. तुम्ही कुठले?
नगर, अहिल्यानगर.
नगरमध्ये, अहिल्यानगर
अहिल्यानगर शहरात.
शहरामध्ये का?
हो, सारसनगर म्हणून बस स्टँड.
नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर नर्मदे हर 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 हर.
पुढे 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 असं मध्ये उभा राहा, इकडे उभा राहा ना.
नर्मदे हर.
फोटो काढू दे, काढू दे.
शूटिंग काढा, शूटिंग काढा.
कुठले बाबा महाराज कुठले?
रामकृष्ण हरी. आम्ही अहिल्यानगर.
ए बा इकडं अहिल्या.
वय वय
वय आता 90 चालू आहे करायची.
कितवी परिक्रमा?
पाचवी.
पाचवी. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
थांबा, सावली 5 मिनिटं.
बसा.
नर्मदा मैयाच्या किनारी चालायचे आता. आता हायवे सुटलेला आहे. हा असा रोड आहे. नर्मदे हर. चुकले काय? चुकले लिंबाच्या खालनं. नर्मदे हर.
चला महाराज चला. नर्मदे हर.
समोर.
आजचा मुक्काम इथून आत आश्रम आहे तिकडे. ह्या रस्त्याने आपण मैयाच्या बाजूबाजूला चालत आलेलो आहे. आपलं मुक्कामाचा आश्रम, पहिला दिवसाचा मुक्काम आश्रम हे आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैया नर्मदे हर. नर्मदे हर. ह्याच्या पलीकडे, आश्रमाच्या पलीकडे मैयाचं नर्मदा मैया आहे. आश्रमाचं गेट, आश्रमाचं नाव नजर निहाल. नर्मदे हर, नर्मदे हर. आश्रमाचं नाव नर्मदे हर. नर्मदे हर मैया, नर्मदे हर.
नर्मदे हर.
चालू आहे का बंद रे? अरे सगळं.
नर्मदे हर.
हा.
नर्मदे हर.
नर्मदे, अरे सगळं.
काय सगळं सोडून येत आहे माग आश्रम आम्हाला माहित पडत नाही. आश्रम का थोडा अच्छा दिखता है ना. नर्मदे हर. नर्मदे. ये महाराज जी. नर्मदे हर. आज ह्या आश्रमात आपला मुक्काम आहे. नर्मदे यात्रेकरू आहेत, परिक्रमावासी आहेत, त्यांच्यासाठी इथं भरपूर सोयी सुविधा आहेत. नर्मदे हर.
पाहिले चौरंग किती राहील.
बघा केवढं काय भारी सीन येतो ना. असा आश्रम पाहिजे हो.
हो, गाय पण पाहून आलो नाही, किती गाय आहे.
गाय गौशाळा आहे इथं मस्त, चारा इथंच आहे खायला.
लय गाय आहेत, लय गाय आहेत. हे काय हे चाराच आहे त्यांचा.
देवाला फुलाचे पाच त्याचे नियोजन, लोकांकडे जायचं काम नाही. इथलचे फुलं घ्यायचे आणि इथंच व्हायचे. हे पहा.
नर्मदे हर.
त्याला पाच रुपये. हे पा बेला बिल्व पा. बेलाचं झाड पहा.
बेलाचं झाड ना.
ह्याची फांदी लावली तर येईल का?
फांदी रोपच आणावं. हे पाहिजे बेल पहा. मोठं बेल.
हे मोठं झाड आहे.
लेकरू पण गेला.
तिकडं बी गेलं.
नर्मदा मैया, नर्मदे हर, नर्मदे हर.
तिथं वरतीच मगरीचं फोटो.
हां, बाबाजींनी कमानीवरच केला की. घाट पे जूते चप्पल एवं धूम्रपान वर्जित है.
तिथंच सांगितलं ना. हा, ठीक आहे.
साबुन सोडा लगाना वर्जित है. चप्पल भी इधर ही छोड़ दो.
हे काय
चपला बाहेर काढून जावा. घाटावर सुद्धा चप्पल अलाउड नाही.
वा चालतंय असतं.
नर्मदे हर, नर्मदे हर.
अरे तिथं रेंज नव्हती. अरे मी दमलो थोडं पडलो म्हणून. आता फ्रेश झालो, हातपाय धुतला, चहा घेतला, चहा पिलो. आले आले ताक पाजलं तांबे तांबे. हे बघा आता व्हिडिओ कॉल उचल व्हिडिओ.
अरे बापरे, मच्छी इधर कोई पकड़ता नहीं है.
नहीं, इधर थोड़ी, इधर तो कभी गुरुजी देख ले तो।
नहीं, इधर नहीं भैया,
पकड़ते हैं पकड़ने वाले।
पकड़ने वाले पकड़ते हैं, बाहर
कहीं बाहर.
हाँ, रात में नावें चलती है, पकड़ने वाले पकड़ते हैं।
पकड़ते हैं। रात में नाव चलती है।
वो जो उधर बैठा है नाव, वो वही कर रहा है, वो जो दिख रहा है।
अच्छा, हाँ, पर गुरुजी इधर क्या आएगा? गुरुजी उसको
रात में चलता रहता है वो तो।
नर्मदा मैयाचं दर्शन घेऊ आता आपण संध्याला, संध्याकाळचं. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. या दर्शन जरा.
मगरी नाही येत, मगरी.
पहिला मुक्काम आला आश्रमावर आता.
पहिला मुक्काम नर्मदे परिक्रमेचा.
मगरी यायची याच्यातले.
काका, आश्रमचं नाव काय म्हणले?
नजर निहाल.
दिसते का जाणारा दिसता का?
नजर निहाल आश्रम. पंजाबचे महाराज आहे, त्यांचा आश्रम आहे नजर निहाल.
हा केवढं पात्र असतं.
रस्ता सोडून 1.5 किलोमीटर आतमध्ये, 1.5 ते 2 किलोमीटर अंदाजे आतमध्ये, पण आश्रम भव्य, दिव्य आणि आनंदी, प्रसन्न अशा वातावरणात आहे.
युट्यूबवर टाकतो उद्या, सबस्क्राईब करा आणि करा चॅनलला. केलेलं आहे आमच्याकडे आहे.
कोणत्याच गोष्टीची कमी नाही भक्तांना, भाविकांना, परिक्रमावासींना कुठलीच कमी नाही.
चालू आहे त्याच्यावर. आम्ही 7 जण होतो, 4 जण सोडले मागे, 3 जण
सेवा भरपूर.
गाडीवर.
नर्मदे हर,
ते महिला 3 आहे त्यांच्याकडे आणि त्या महिला पुण्याच्या असल्यामुळे ते चालू शकत नाही एवढं. पहिले आपण पहिल्या दिवशीच
नर्मदे हर.
हा रस्ता तिकडून ओंकारेश्वरवरून आली नदी वाहत.
आता हा 12चा आलो आम्ही पहिला. काल 10 झाली आज बघा
ही इकडनं ओंकारेश्वरवरून आली मैया, अमरकंटक, ओंकारेश्वर,
ते दिसलं का तिकडं?
आज 12चा आला हा पहिला.
त्या डोंगरातून ओंकारेश्वर, तिकडून अशी नदी आली बघ.
तिकडनं येऊन अशी इकडं चालले. ह्या नदीकाठी परिक्रमा करायची असते.
हे बघ अशी दिसलं का सूर्य?
नर्मदे हर, नर्मदे हर,
माझा व्हिडिओ पाठवतो, व्हिडिओ.
नर्मदे हर.
आता आम्हाला पूर्ण शांततेमध्ये आता आम्ही
का वीडियो लो.
हाँ बाबा जी, मच्छी है ना. अरे नर्मदा मैया में क्या नहीं है, सब कुछ है. नर्मदा मैया सबको सब कुछ देती है.
जी.
आपका नाम बाबा जी?
मोहन बिरला, भोगांव रहते हैं हम.
भोगाव इधर ही?
हाँ, पास में अपनी जमीन यहीं पर है, खेत है.
अच्छा, आप अच्छा, इधर पीछे आपका खेती है. आप हमेशा आते इधर?
हाँ,
आपको तो मैया का बहुत बड़ा वो आशीर्वाद वर.
पानी भी अपना यहीं से जाता है, नर्मदा जी पे मोटर रखी हुई
हाँ, खेत का.
चिपका
अरे वाह, आपका भाग्य है, आप नर्मदा किनारे जब चाहे मन डुबकी लगा सकते हो.
जी. आते हैं ना, डेली आ जाते हैं हम तो, क्या हमारा तो रोज का ही काम है लगभग लगभग
हाँ, इसके लिए बहुत भाग्य लगता है महाराज जी.
जी. गुरु जी का अच्छा, पुणे.
हम पूना से, हम पूना से, हमारा जन्म पूना का है, अभी कर्मभूमि हमारी सांगली है फिलहाल में हम सांग.
अच्छा अच्छा.
अरे वाह, नर्मदे हर,
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे नर्मदा परिक्रमा में हो आप?
हाँ, नर्मदा परिक्रमा आज सुबह.
अभी कल से उठे, आज सुबह आके ही रुके.
ये रुके, ज़्यादा वो नहीं, तकलीफ नहीं करनी है, जितना मैया चलाएंगे उतना चलने का.
अच्छा, यहाँ पे गए होंगे कि गुरुजी के पास?
नहीं, हम ऊपर से आए.
वो उधर से आए, ये बिलोरा नहीं गए?
हाँ, उधर से आए, बिलोरा नहीं गए, क्योंकि वो क्या हुआ, इतना भगदड़ मचा है अभी ओमकारेश्वर में. दादा गुरुजी निकल गए, सब निकल रहे, उधर पैर रखने को जगह नहीं ओमकारेश्वर में, बहुत भीड़.
हाँ हाँ, वो तो बहुत भीड़ है आज.
दादा गुरुजी के साथ में कम से कम मेरे ख्याल से लाख से ऊपर आदमी रहेगा.
हाँ तो होगा. वो अभी भी तो गए, वही अभी तो गए ना जी.
हाँ, अभी गए आगे, इधर से हम अंदर घुस गए.
अच्छा अच्छा.